पहिल्या स्टार्टला लय उडत असेल तूर. छका नाही यायला लागला इकडून या. तर हे बघा मित्रांनो, एवढी तूर झाली बरं का. आणि हार्वेस्टर इथंच उभाच आहे अजून. मित्रांनो, सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आज आलेलो आहे शेतामध्ये रोजच्याप्रमाणे. तर हे बघा, आज एक नवीन ब्लॉग घेणार आहे. आणि एक आपल्या शेजाऱ्याची तूर आहे बघा पाच एकरची. ते पाच एकर तूर काढायला तुम्हाला सांगतो हार्वेस्टर आलेलं आहे मोठा बरं का. तर चला दाखवतो मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने. बघा हे तूर आहे आणि हा असा पट्टा आहे बरं का, भरपूर मोठा पट्टा आहे पाच एकरचा. ते समोर जे झाड दिसते का उंच तुरीच्या मधूनच तिथपर्यंत लांबी बरं का ह्या शेताची. तर चला जाऊ हार्वेस्टर पशी. लागले का काय माहित,
हो, आपण डिलेट झालंय.
कस का
मोबाईल घेता येणार डबल,
हम्म
घेता येणार डबल.
बघा मित्रांनो कसं मशीन काढतंय. हा, पाठीमागून त्याचा भुस्सा फोडतोय, भुस्सा. हे बघा पाठीमागं त्याचं रान.
तर हे बघा मित्रांनो, पाच एकर तूर आहे बरं का. हे पूर्ण एकूण एक टप्पा केला आहे आणि इकडच्या एक साईडला एक टप्पा. बघा ते मशीन पुढे. आणि पाच एकर तूर लय झालं, एक दीड दोन घंट्यात तर खलास. इतकं शेतकऱ्याचं काम मस्त झाले. गहू काढायला यंत्र आलंय, मशीन. आता तूर काढायला पण बऱ्याच दिवसापासून आहे, पण लहान लहान शेतकऱ्या बार शेतकऱ्याला काय थोडंफार असतं, त्याच्यामुळं आणता येत नाही. पण असे मोठाले शेतकरी भरपूर घेऊन येतात. आणि तूर पण अशी एकदम नंबर एक आलेली बरं का, मस्त आलेली तूर. तर बघा मी इथं चलतोय आणि मशीन थोडीशी पलीकडे, कारण मध्ये टप्पा केलेला आहे त्यानं. बघा तुम्हाला मशीन दाखवतो मी वर हात करून. बघा मशीन पलीकडच्या टप्प्यामध्ये चालतंय मशीन. पाच एकर तूर पूर्ण एक दोन तासामध्ये खलास. म्हणजे बघा शेतकऱ्याला ही जर तूर जर समज हाताने जर काढायचं म्हणलं असतं ना, तर इतक्या बाया लागल्या असत्या का नाही की भरपूर बाया लागल्या असत्या. दोन चार दिवस तर काढायलाच गेली असती. आणि परत तिला बांधायचं आणि परत साईडला गोळा करायची, परत साईडला गोळा करून परत उपनेरमधून काढायची. म्हणजे असं भरपूर कष्ट आहे बरं का त्याच्यामध्ये. पण हे मशीनचं काम एकदम भारी आहे, एकदम जबरदस्त. आणि काय तीन हजार रुपये का नाही, अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये एकर घेत आहे मशीन ही. तर चला दाखवूया नंतर. आता पैप लांब राहतात अलीकडे. पहिल्या स्टार्टला लय उडत असन तूर, छका नाही यायला लागला इकून या होत होती. मोठं आहे ना मग यंत्र.
झाली, संपली हो, संपली संपली.
आता एवढं तर काय असं लगे.
भिड नाही तर काय नाही. तर हे बघा बघा मित्रांनो, एक तास पण नसन बरं का झालं आतापर्यंत एवढं मोठं रान खतम केलं त्यांनी. आता इथं तू थोडीशी राहिली आणि इकडं अजून काही इकडच्या साईडला राहिली. लोक लय झाला, अर्ध्या पाऊण तासात खलास. बघा मशीनचं काम किती ताकदीचं काम आहे आणि माणस माणसाने तर किती दिवस गेली असती. तर चला मित्रांनो, दाखवतो आता शेवट काढायचं झाल्यावर. गेले लांब गेले मशीन. तर हे बघा मित्रांनो, एक ते दीड तासातच झाले बरं का पूर्ण. आणि हे बघा आता मशीन चाललंय. आता त्याच्या कामातला काय मग बाकीचा माल राहिलेला आहे, आता ते खाली टाकीन आणि त्याचे ते पैसे घेऊन जाणार. तर चला जातो तिकडं, तोपर्यंत टाकी तर काय काम आहे. बघा हे किती मोठं रान दिसते. दीड ते दोन घंट्यात खलास पूर्ण. पाच चक्करचा रानाचा तुकडा आहे पूर्ण. चला चाललोय तिकडं, तोपर्यंत टाकतंय वाटतं, कारण जायला बरंच लांब आहे भाई.
हे पहा मित्रांनो, एवढ्या निघल्या तुरी. ए पिवळे बर का बसली.
तर हे बघा मित्रांनो, एवढी तूर झाली बरं का. आणि हार्वेस्टर इथंच उभाच आहे अजून. बाय बाय कर. हे बघा आमची पिवळी वर यांगलेली, तिला मजा वाटायला लागली. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसं काय वाटला ते कमेंट करून टाका. बघा पोरगी परत दाखवा म्हणते तिला, तर दाखवले. तर बघा एवढी तूर झाली, दाखवले. आता आता संपला, आता हिडो शेवट करायचा हिडोचा संपला. नमस्कार करती. तर चला मित्रांनो, भेटूया उद्याच्या हिरो व्हिडिओमध्ये परत. तोपर्यंत राम राम.
Bye bye.